सतरा वाजून वीस मिनटं म्हणजे पाच वाजून वीस मिनटं झालेली आहेत. आझाद मैदानात धरणं किंवा उपोषण करण्याचा एक नियम आहे. तो नियम असा आहे की तुम्ही सकाळी धरण्याला बसा, पण पाच वाजता उठून जा आणि रात्रभर कुठे असाल काय असाल माहीत नाही. महाराष्ट्रातून लोक येतात, धरणं करतात, आजूबाजूच्या जे टॉयलेट आहे ते यूज करतात किंवा राहण्याची सोय नाही. दहा दहा दिवस, पंधरा पंधरा दिवस, महिना महिना हे धरण धरणं चालतं. प्रश्न असतो आपल्या हक्काचा, प्रश्न असतो आपल्या अधिकारांचा आणि यासाठी सरकारच्या दरबारी धरणं धरायचं म्हणजे सरकारच्या दरबारात जर धरणं धरायचं असेल तर आझाद मैदानावर बसलं पाहिजे. आता आझाद मैदानावर धरणं धरण्याचा जो कार्यक्रम आहे त्याच्यावर थोडंसं बंदिस्तपणा आलेला आहे. खूप लोकं यायची, पण आता रिस्ट्रिक्शन आहे, तुम्ही हे केलं पाहिजे, तुम्ही ते केलं पाहिजे. आणि असंच एक धरणं सुरू आहे. आणि विद्यार्थी आहेत, तरुण आहेत, या देशाचं भवितव्य आहे, मेरिटमध्ये आलेले आहेत, पास झालेले आहेत आणि नोकरी मिळावी म्हणून त्यांनी जो अर्ज केला होता त्या परीक्षेत पास झाले, मेरिटमध्ये आले, पोस्टिंगही मिळाली, पण काही त्यांना पोस्टिंग मिळत नाही आहे. आज धरण्याचा तिसरा दिवस आहे. आझाद मैदान याच्या मागे आहे, या इमारतीच्या मागे, तिथून ते बाहेर आलेले आहेत कारण पोलिसांनी हकललं म्हणण्यापेक्षा जायला सांगितलं आणि हे त्यांना आंदोलन माहीत नाही, काही माहीत नाही. आजचा कितवा कितवा दिवस आजचा?
तिसरा दिवस आहे आजचा.
तिसरा दिवस आहे. आज सकाळी किती वाजता बसले तुम्ही?
दहा वाजता.
दोन दिवस झाले तुम्हाला.
दोन दिवस झाले.
आज तिसरा दिवस, उद्या चौथा दिवस, उद्या परत बसणार.
तिसरा दिवस, उद्या चौथा दिवस. आम्ही जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत बसणार आहे.
मग काय व्यवस्था काय मुंबईत?
मुंबईत आता जिथं जिथं राहायचं, कोणी रस्त्यावर राहतंय, कोणाला आमदार निवासाची जिथं पाय बसली तिथं राहतात, नाही तर ज्याची ज्याची व्यवस्था आहे. सकाळी फक्त यायचं दहा वाजता इथे, एकच आहे, बाकी काही नाही. न्यायासाठी आम्ही कुठं झोपायला तयार आहे. आम्हाला असं काही नाही की एखादी हाय फाईव्ह स्टार हॉटेलच पाहिजे, कारण की हे सगळे गोरगरीब आहेत. यांच्याकडे शेतकऱ्याचे मुलं आहेत, यांच्याकडे काही पैसा नाही, काही नाही. जी अपेक्षा आहे, जे मेरिटमध्ये आलेले आहेत तेवढी नोकरी फक्त आम्हाला पाहिजे, आमची एवढी अपेक्षा आहे.
काय नाव तुमचं?
ज्ञानेश्वर डोईफोडे, जिंतूर.
गाव कुठलं? जिंतूर. घरी किती लोक?
घरी पाच फॅमिलीमध्ये पाच जण आहेत.
कोण कोण आहे ते?
माझे दोन मुलं आहे, आई वडील आणि मी आणि मिसेस.
मुलं आहेत दोन. किती वर्षाची?
एक दहा वर्षाचा आणि एक दोन वर्षाचा आहे.
अच्छा, मुलांचे काय फोन येतात?
फोन येतात, पप्पा कुठे गेलेत, पप्पा काय सांगणार आहे त्यांना, पप्पा काय सांगणार आहे की कुठे गेलेत. फक्त बाहेर आलो म्हणून सांगावं लागतं, बँकेत गेलो म्हणून सांगावं लागतं, काहीतरी खोटं बोलून यावं लागतं आता, कारण की त्यांना कळत नाही ना काय चालू आहे म्हणून. आणि आम्ही न्याय मागण्यासाठी इकडं येऊ लागलो. आज मी रात्री दोनला गेलो, आज सकाळी जनशताब्दीने परत वापस आलो. काय करणार आहे आम्ही?
मी काल काल रात्री तुम्ही ट्रेननी गेलात?
ट्रेनने गेलो कारण की माझं एक डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं, जे शासनाच्या दरबारी आमचं चालू आहे. त्या संदर्भात एका ठिकाणी मी होल्डवर आहे, एका ठिकाणी काल माझं डी व्ही होतं नाशिकला. डी व्ही मी कंप्लीट करून रात्री नऊला संभाजीनगरला गेलो. सकाळच्या ट्रेननं परत आत्ता मी इथं वापस यांना जॉईन होण्यासाठी आलो.
कारण की आमचं एकच ध्येय आहे की सगळ्यांना समान न्याय भेटला पाहिजे आणि आम्ही मेरिटमध्ये आलेलो आहेत, आम्हाला न्याय भेटला पाहिजे. आम्हाला नियुक्ती पाच महिन्यापासून दिलेली नाही आहे. का दिलेली नाही आहे? तर संस्थेसंबंधित जो चालू आहे ते ह्या गोष्टी अगोदर करायला पाहिजे होत्या, तर हा त्रास एवढ्या मुलांना झालाच नसता, अशी आमची मागणी आहे.
एक महत्त्वाचं, आता तिसरा दिवस आहे, कोणी विचारपूस करायला आलं?
सध्या तरी कोणी आलं नाही. अपेक्षा आहे ती येतील म्हणून,
येतील असं वाटतं.
येतील असं वाटतंय. मुख्यमंत्री साहेब घेतात चांगला निर्णय. आता त्यांनी आज लाडका भाऊ लाडकी बहीण पण झाली आणि बारावी पासच्या नंतर मुलांना जे आहे सहा हजार रुपये पेन्शन देणार ते पण चालू केलं आहे.
आता लाडका भाऊ पण सॅनिटरी इन्स्पेक्टर जो कोर्स आहे तो बारावी नंतरचा आहे की दहावी नंतरचा आहे की ग्रॅज्युएशन नंतर?
बारा बारावी नंतरचा आहे.
आता तुम्हाला ती लागू होतील, म्हणजे बारावी तर तुम्हाला सहा हजार,
म्हणजे मला नाही कळालं,
बारावी जर पास असेल तर सहा हजार रुपये लाडका भाऊ म्हणून तुम्हाला मानधन मिळणार.
त्याच्यात भागेल का? त्याच्यात भागेल का सहा हजारामध्ये? असा माझा प्रश्न आहे. नोकरी अपेक्षित आहे. जे आम्ही दहा वर्ष घातलेत, मी दोन हजार तेरा चौदापासून स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय आत्तापर्यंत. आज दोन हजार चोवीसमध्ये माझं नाव आलं मेरिटमध्ये, दोन ठिकाणी नाव आलं. कशासाठी? की माझ्या आईवडिलाची अपेक्षा आहे ते की मी नोकरीला लागलो पाहिजे. ते मला विचारतात
आई आई वडिलांचा काय फोन वगैरे
काय झालं विचारतात फक्त.
आज आज आला होता?
पंढरपूरला गेलेले.
अच्छा, पंढरीची वारी पण सुरू आहे. तुझं नाव काय?
सुदर्शन फड. आता व्यथा आमच्या सांगण्याच्या ऐवजी ही बघा, कारण असं करू नका, आमचा खूप अन्याय व्हायला आहे. गेले पाच महिने झाला आम्ही हेच रडतोय की आम्हाला नोकरी द्या. आमचा दोष काय आहे? तुम्ही जे कागदोपत्रे आमचे आम्हाला मागितले ते आम्ही जमा केले, तुम्ही तुमची परीक्षा घेतली त्याच्यात पास झालो. पास झाल्याच्या नंतर आमची नियुक्ती का थांबवल्या? आम्हाला न्याय द्या. तुम्ही पाच हजार द्यायलोत, तुम्ही सहा हजार द्यायलोत, लाडकी बहीण लाडका भाऊ, आम्हाला आमचा हक्क द्या ना. आम्हाला आमचा जर हक्क दिला तर आम्ही त्यात समाधानी आहेत. अरे एक एकीकडून तुम्ही आता तोंडचा घासच हिसकावून गेला. आम्हाला असं केलंय ना की असं सुंदर असं ताट दिलं आरोग्य विभागानं, त्या ताटामध्ये सर्व पदार्थ दिले आणि आम्ही भुकेजलेले आहेत. ते ताट खाण्यासाठी आम्ही असं हात खाली घातला तर आरोग्य विभागानं आमच्या तोंडावर पट्टी बांधली. म्हणजे असं झालंय की खातोस तर खा, पण खाऊ कसं? आणि इथून घरी जायचं म्हणजे आता मला मा स्वतः उत्तर काय देऊ हेच प्रश्न पडला. कारण आई आहे, वडील आहे, भाऊ आहे, बहीण आहे, बायको आहे, लेकरू आहे.
घरी कोण कोण आहे तुझं?
आज सहा दिवस झालं मी इथं रडतोय. सहा दिवस झालं तुम्ही बघा आझाद मैदान येऊन चिखल आहे, आम्ही भिजलोत सगळे, तुम्हाला व्हिडिओ देतो ते भिजलेले. आज तीन दिवस झालं कुणी बघायला नाही, काही नाही. म्हणजे आम्हाला आमचा न्याय मिळणार नाही का? एवढं शासन एवढे निर्णय गेले, आमचा एक निर्णय घ्या, आम्हाला आमची नियुक्ती द्या.
पाच महिन्यापासून हा मुद्दा सुरू आहे तुमचा. कुठे चर्चा चर्चा पुढे कशी गेली? म्हणजे तुम्हा तुम्हाला नियुक्ती थांबवली कधी आणि ही चर्चा पुढे कशी?
आमचे अठ्ठावीस फेब्रुवारीपासून नियुक्ती जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं तिथून पुढे आम्हाला सगळ्यांचं झालं.
तुमचं सगळ्यांचं झालं, मग चारशे स चारशे सत्याहत्तर चारशे सत्याहत्तर लोकांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं.
हो, सगळ्यांचं झालं त्या दिवशी. आणि त्या दिवशी अक्षरशः आमची ऑर्डर अशी आम्हाला दिसत होती टेबलवर, आमची ऑर्डर अशी दिसत होती. त्या डी डी मॅडम म्हणल्या की बाबा तुझे कॉलेजचे कागदोपत्री काय ते गोंधळ आहे ते आम्हाला इथं आलाय आणि ते आम्ही तुला ऑर्डर देऊ शकत नाही. माझा काय दोष आहे? मी शिकलो ना, तो कोर्स तुम्हाला जे पाहिजे ते मी शिकलो. आता माझ्या गावाजवळ माझ्या गा गावामध्ये एक कॉलेज आहे, मी त्याच्यात शिकलो, दहा वर्ष झालं ते कॉलेज चालतंय. आता मी जाऊन, मी एक विद्यार्थी आहे, मी एका संस्थेबद्दल एखाद्या कशाबद्दल मान्यता मी कशाला बघू? मी शिक्षण घेतलं ना.
म्हणजे तुम्ही ज्या कॉलेजमध्ये शिकलात त्या कॉलेजलाच त्यांनी अमान्य केलं.
येस, हो सर, त्यांनी अमान्य केलेलं आहे आणि ते म्हणताय की याला महाराष्ट्र शासनाची आणि केंद्र सरकारची मान्यता नाही आहे म्हणून. परंतु ज्या संस्थांना मान्यता दिला आहे त्यांचा आणि आमचा सिलेबस सारखा सारखा आहे सर. मग ते समकक्ष अ, अभ्यासक्रमावर ते आम्हाला घेऊ शकतायत सर. परंतु अ, आजपर्यंत आज गेली तब्बल पाच महिने झाले कमिटी नेमलेली, परंतु आम्हाला शासनाकडनं अजून पर अद्यापपर्यंत न्याय मिळाला नाही सर. तर माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती की त्यांनी येऊन आमचा प्रश्न सॉल्व्ह करावा आणि जोपर्यंत ते आंदोलना ठिकाणी येणार नाही आणि स्वतः आम्हाला ठोस आश्वासन देणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही.
पण तुम्ही ज्या कॉलेजमध्ये शिकत होता जिथे सॅनिटरी इन्स्पेक्टर आणखी कुठले कोर्स असतील, ती कॉलेज कॉलेज होतं ते,
मुद्दा कसा आहे, हा जो कोर्स आहे याला कुठली काउन्सिल नाही, परिषद नाही, महाराष्ट्रातच नाही तर अख्ख्या भारतामध्ये नाही आहे. जो स्किल डेव्हलपमेंटचा कोर्स आहे, त्यांनी ज्या तीन संस्थेचे विद्यार्थी घेतलेत त्यांना पण कुठल्याच शासनाची, विभागाची किंवा केंद्राची परमिशन नाही आहे.
अशा किती संस्था आहेत महाराष्ट्रात?
जवळपास आता एकशे बावन्नचे दिसतील,
एकशे सत्तावीस
एकशे एकशे सत्तावीस संस्था आहेत, त्याच्यापैकी तीन संस्थांचे विद्यार्थी त्यांनी मंजूर केले, म्हणजे पास केले.
एकशे सत्तावीस.
ते तुमच्याच वेळेला केले की नंतर?
आमच्या वेळेस काय झालं, एकोणावीसला आमची निवड
नाही, आणि आता मग प्रश्न पडतो की त्या तीन संस्था आणि तुमच्या उरलेल्या जे काही संस्था आहेत त्याची एक्झाम कधी झाली?
अं, डिसेंबरमध्ये, डिसेंबर सेम सेम एकाच भरती.
डिसेंबर. तुमच्या सेम सेम टाइमला झाली?
घटनाक्रम सांगतो सर. सप्टेंबरला दोन हजार तेवीसमध्ये ॲड आली, सात डिसेंबरला एक्झाम झाली, एकोणीस फेब्रुवारीला रिझल्ट लागला आणि वीस फेब्रुवारीला
मी थांबवतो. जाहिरात कुठे दिली?
आयुक्त
आयुक्त आरोग्य.
ऐकता
आयुक्त आरोग्य विभागाचे आयुक्त त्यांनी जाहिरात, आम्ही अर्ज केला,
तुम्ही अर्ज केला, तो एलिजिबल झाला म्हणजे अर्ज.
अर्ज आमचा पात्र झाला.
एलिजिबल झाला.
आता जे फॉर्म सुटला त्याच्यामध्ये त्यांनी मागितलं बारावी सायन्स आणि सॅनिटरी कोर्स, मग आम्ही तो दिला.
आम्ही दिल्या, आमचा तुम्ही स्कॅन केला डॉक्युमेंट, स्कॅन केल्याच्या नंतर तुम्ही ठरवलं की ह्या पदासाठी हे पात्र आहे, तुम्ही परीक्षा देऊ शकता, हां पात्र आहेत.
परीक्षा देण्यासाठी हे पात्र आहे.
मग त्यानंतर आम्ही पात्र ठरल्याच्या नंतर मग आम्ही तुम्ही जी एक्झाम घेताल ना त्यामध्ये पात्र ज- जर पात्र झालात तर आम्ही तुम्हाला नोकरी देऊ, हे त्या दिवशी स्पष्ट झालं. मग आम्ही आमचे डॉक्युमेंट दिले, तुम्ही हां
नाही, ते सरकारचं धोरणच आहे ना की त्या एक्झाममध्ये पास झाल्यानंतर नोकरी मिळू शकते मेरिटमध्ये आल्यानंतर.
हां जर मग जर मग आमचे डॉक्युमेंट तुम्ही त्यावेळेस पात्र केले, आम तुम्ही एक्झाम घेतली त्याच्यात आम्ही पात्र आहेत, तर मग राही प्रश्नच राहत नाही ना. तुम्ही आम्हाला आमची नियुक्ती द्या, कारण तुम्ही जे जे कंडिशन टाकले ते आम्ही दिल्या. एक विद्यार्थी काय देऊ शकतो, त्याचे डॉक्युमेंट देऊ शकतो आणि तो त्याचा सम समक्ष जाऊन एक्झाम देऊ शकतो. आणि एक्झाम पण एकदम व्यवस्थित झालेली आहे, अक्षरशः नव्वद मार्कावरील मुलं लागलेले आहेत, एवढी चांगली एक्झाम झाली. तर मग नियुक्ती का थांबवल्या?
मग आता ही ही एक्झाम तुम्ही दिली, पास केली, मग काय यादी कशी लागली?
हां, एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये आमचा रिझल्ट लागला
हां,
निवड यादी
आणि एकवीस निवड यादी एकवीस ते एकोणतीस फेब्रुवारीमध्ये आमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार होतं. सहाय्यक सहसंचालक साहेबांनी वीस फेब्रुवारीला शासन निर्णय आणि संस्थाची यादी, पंच्याहत्तर संस्थांची यादी टाकली. ज्या संस्थाची यादी टाकली त्या संस्थांना मान्यता दोन हजार तेवीस चोवीससाठी आहे. म्हणजे त्याच्यातल्या सोळा संस्थेला मान्यता ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये आणि उर्वरित एकोणसाठ संस्थाला मान्यता ही पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये स्वच्छता निरीक्षक कोर्स चालवण्याची. त्याच्यातून एकही विद्यार्थी कसं काय क्वालिफाय होऊ शकतो?
तो चोवीसला पास आउट
ती यादी तुम्ही डी डी लोकां म्हणजे डी डी साहेबांकडे जे हस्तांतर केली त्या संस्थेला मान्यता दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षासाठी आहे आणि त्याची एक्झाम आता आहे. बरेच मुलांनी त्याच्यातली एक्झाम दिलेली आता या आहे, ते त्यांचे कोर्स कंप्लीट होऊन सर्टिफिकेट यायला अजून पंचेचाळीस दिवस बाकी आहेत. मग ते संस्थेतून तुम्ही आमच्याकडून कोर्स कसं काय मागू शकता? दुसरी गोष्ट,
म्हणजे असं आहे की दोन हजार चोवीसची मान्यता आहे, तेवीस चोवीसची, म्हणजे तुम्ही हा कोर्स या संस्थेतर्फे घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये एखादा विद्यार्थी पास झाला तर तो तुम्ही करू शकता, पण कोर्सचा जो लिमिट आहे, कालावधी आहे, तो काय बसत नाही.
दोन हजार तेवीस हो घेऊ शकता,
ते बसतच नाही सर.
बसत नाही. नाही नाही नाही
ॲडव्हर्टाईज दोन हजार तेवीसचे आणि त्यांचे त्यांचे विद्यार्थी तेवीस चोवीसला पास चोवीसला पास आउट होतील ना, जे स्किल डेव्हलपमेंटवाले आहेत त्यांचे कौशल्य विभाग जो आहे महाराष्ट्र शासनाचा, त्यांची तेवीस चोवीसची बा पहिली बॅच निघणार आहे पास आउट होऊन, आणि बाकीचे जे घेतले ते पण
तेवीसची आहे.
तर हे सगळे प्रश्न हे सगळे प्रश्न घेऊन तुम्ही आयुक्तांकडे गेला असाल, बोलला असाल अधिकाऱ्यांशी, त्यांचं काय म्हणणं आहे?
ॲटोनॉमस.
आता हेच पुढे एक मुद्दा सांगतो सर. ज्या तीन संस्था घेतलेल्या आहेत त्या पूर्वी होल्डवर ठेवल्या होत्या आमच्यासारख्याच, पण श्रीमती अर्चना मॅडमनी म्हणजे जे अवर सचिव आहेत आरोग्य विभागाच्या, त्यांनी अठ्ठावीस फेब्रुवारीला एक सर्क्युलर काढलं आणि त्याच्यामध्ये दोन संस्थाचा उल्लेख केला की यांच्यामार्फत जो शिकवला जाणारा अभ्यासक्रम आहे तो इतर म्हणजे महाराष्ट्र कौशल्य विकास मंडळामार्फत जो शिकवला जातो समान असल्यामुळे त्यांना समकक्ष धरण्यास हरकत नसावी या पदभरतीपुरतं. तर आमची तीच मागणी आहे. त्यांना तुम्ही जसं घेतलं,
त्या तीन संस्थांना तुम्ही एलिजिबल म्हणजे केलं, तुमची तुम्ही ज्या सगळ्या संस्थांमध्ये शिरला त्याची मान्यता कधी?
इलिजिबल केलं, त्यांचे विद्यार्थी आज पाच महिन्यापासून पगार घेतात.
सर त्याची शासनाच्या याच्यानुसार त्याला ते म्हणतायत की याला मान्यताच नाही आहे म्हणून. आणि ज्यांना ज्यांना मान्यता आहे त्यांना दोन तेवीस चोवीसला मान्यता मिळाली आणि त्यांची पहिली बॅच दोन हजार चोवीसला निघेल सर. मग आता मग ते पण क्वालिफाय होत नाही ना मग त्याच्यानुसार. मग त्या ज्या
तुम्ही ज्या संस्थांमध्ये शिक्षण घेतलं त्या संस्थेला मान्यता आहे की नाही हे माहीत नव्हतं तुम्हाला?
संस्थेला मान्यता आहे, संस्था कुठे ना कुठे रजिस्टर आहे प्रत्येक संस्था, पण संस्थेमध्ये जो एस आय सॅनिटरी इन्स्पेक्टर स्वच्छता निरीक्षक जो कोर्स आहे त्याला भारतामध्ये महाराष्ट्रात अशी काउन्सिल नाही आहे की त्याला अप्रुव्हल देईल म्हणून कोणी, अशी परिषदच नाही आहे.
हा, मग त्याच कोर्सला
आणि हा स्किल डेव्हलपमेंटचा कोर्स असल्यामुळं त्याला कोणत्या विभागाची मान्यता लागत नाही.
तर दोन हजार एकवीसला आहे ना, आम्ही आर टी आय टाकून पण विचारलं सर तुमच्याकडे कोणती महाराष्ट्र शासनाची मान्यता आहे का कोणत्या कॉलेजला, तर आर टी आयमध्ये सरळ उत्तर दिलं की आमच्याकडे कोणतं पण कॉलेज किंवा हे काही नाही मान्यता.
कुठला कुठे आर टी I आहे का तुमच्याकडे?
आर टी I आहे ना दाखवायला सर,
मग पुढे काय झालं?
पुढे डॉक्युमेंट आहे ना
डॉक्युमेंट सर, मग आम्ही आर टी आय टाकून पण त्याच्यानंतर ते काहीच नाही दिले रिप्लाय आम्हाला. म्हणजे आम्हाला हेच होल्डर ठेवले अजून आम्ही प
I T आयमध्ये आर टी आयमध्ये काय लिहिलं होतं?
जर आपल्या कोण आपल्या महाराष्ट्र शासनाकडे कोणते कॉलेज आपली मान्यता आहे का काय आहे का असं क्वेश्चन आम्ही केलता, पण त्यांचं उत्तर आलं की आमच्याकडे कोणतेही महाराष्ट्र शासन मान्यता कॉलेज नाही आहे आणि काहीच नाही. म्हणजे अचानकच कॉलेज मान्यता आले कसं काय?
अचानक अचानक आली म्हणजे कुठल्या संस्थेने?
ते बहात्तर बहात्तरची लिस्ट आली ना, पंच्याहत्तरची लिस्ट जी आली ना, ते आमच्या डीवीच्या टायमाला लिस्ट आली ती.
अच्छा,
हां, आम्ही.
कॉलेजेस आहेत आता ज्यांनी ते की अपात्रवर म्हणजे होल्डवर ठेवलेले आहेत ऑलरेडी, त्या कॉलेजचे मुलं एन एच एममध्ये म्हणजे राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये दोन दोन वर्ष झालं काम करत आहेत. जे की होल्डवर आहेत विद्यार्थी, असे दोन दोन तीन तीन वर्ष झालं त्या कॉलेजचेच विद्यार्थी एन आर एच एमला काम करत आहेत ते. मग तुम तिथं हा कोर्स चालतो आणि इकडं आलं तर इकडं हा कोर्स चालत नाही, म्हणजे असं का भेदभाव का?
पाच वर्षापासून तुम्ही सगळे हा मुद्दा लावून धरताय, पा पाच महिन्यापासून सॉरी. तर या सगळ्या काळामध्ये अधिकारी यांच्याशी किती वेळा बैठक झाली? कोण अधिकारी त्यांच्याशी काय बोलणं, तुम्ही सगळे एकत्र गेलात की वेगळे वेगळे गेलात?
खूप वेळा झाला.
खूप वेळेस आम्ही त्यांच्याकडे भेटलो, त्यांचं काम चालू आहे याच्यावरती, हेच उत्तर आलेलं आहे. पण काम नेमकं काय चालू आहे अद्याप आम्हाला कळालेलं नाही.
अजून थोडे दिवस
आणि बाकी जे तीन संस्था आहेत ते त्यांची पोस्टिंग झाली?
त्यांचे. आणि अजून एक याच्यामध्ये ट्विस्ट असा आहे एक सर, की इतर संस्थेच्या विद्यार्थी, काही विद्यार्थी काही मंडळामध्ये आज जॉईन आहेत, आमच्यातलेच, म्हणजे आमच्याच संस्थेचे ते जॉईन आहेत.
आमच्यातले आमच्या संस्थेत
मग त्यांनी ज्यावेळेस विक्रम काळे साहेबांनी आमदार यांनी सभागृहामध्ये तारांकित प्रश्न उपस्थित केला होता, तर त्यांनी उपसंचालकांनी त्यांना उत्तर देताना असं म्हटलं होतं की आम्ही जे काही केलं ते नियमानुसार केलं, आमच्याकडे कोणीही विद्यार्थी होल्डवर नाही आहे. मग जर एका उपसंचालक या साहेबांना कळतंय की त्यांनी नियमानुसार केलं, तर मग इतरांना का नाही असं, म्हणजे त्यांनी का नाही केलं
मग तुम्ही ज्या संस्थेमध्ये तुम्हाला नाकारलंय त्या संस्थेची विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली आणि ते एक्झाम पास झाल्यानंतर त्याला नोकरी मिळाली आणि तुम्हाला नाकारलं.
आहे, आम्हाला नाकारलं.
असे भरपूर विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांना त्या संस्थेच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये घेतलेलं नाही पण परमनंटला घेऊन टाकलं. आणि आमच्यातले काही जण आहेत की आज तीन तीन चार चार वर्षाला एन आर एच एमला काम करतायत तिथं, आणि आम्हाला असं होल्डवर ठेवून दिले ते.
हा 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 टी आहे, वाचून दाखव मला.
एक ना सर,
तुम्ही काय प्रश्न विचारला होता?
आम्ही त्यांना जे शासन मान्य तुमचे जे शासनाची मान्यता आहे हा कोर्स चालवण्यासाठी त्या संस्थेची माहिती मागवली होती.
हं, त्याची यादी द्यावी. हां.
कोणाला जे सहसंचालक पुणे आहे, ज्यांनी वीस तारखेचा आमचा रिझल्ट लागला, एकोणावीसला निवड यादी लागली, त्यांनी वीस तारखेला एक पत्र काढलं. दुसऱ्या दिवशी आम्ही निवड झालो म्हणून साजरं केलं सगळं गावामध्ये, जिकडे तिकडे पेढे वाटले, हे वाटले. त्यांनी दुसऱ्या दिवशी ती यादी काढली किंवा ह्या जर संस्थेतून ज्यांचं झालं त्यांनाच घेण्यात येईल, बाकीच्यांना होल्डवर ठेवलं. त्याच्या अगोदर डिसेंबरमध्येच त्यांना हे मागवले होते. तर त्यांचं म्हणणं आहे अर्जात मागणी केलेली माहिती या कार्यालयाशी संबंधित नसल्याने ती उपलब्ध नाही. आता हे आरोग्य कुटुंब कल्याण औंध यांनी त्यांनी दिली, त्यांनी पॅरामेडिकलला पाठवली. आता पॅरामेडिकलचं पण म्हणणं असं आहे, पॅरामेडिकल महाराष्ट्र पॅरावैद्यक परिषदेच्या अनुसूचीमध्ये समाविष्ट नसल्यामुळे सदर अभ्यासक्रमास ही परिषद नोंदणी देऊ शकत नाही. बरं ते झालं. एम एस बी टीला पण त्यांनी मागवली होती, ह्या पण बोर्डाला. सदर अभ्यासक्रम मंडळाकडून राबविण्यात येत नसल्याने त्याबाबत अभिप्राय देता येत नाही.
पण सर, महाराष्ट्र शासनाकडेच माहिती नाही तर आम्ही कुठून देणार, हाच प्रश्न आहे ना.
मग सरकारलाच माहिती नाही आहे की सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स कुठल्या कुठल्या संस्थांमध्ये चालतात असं कागद सांगतं, बरोबर? हं. तुम्ही, तुझं नाव काय?
माझं दीपक गारकर.
दीपक, काय करतो तू? म्हणजे एक्झाम दिली आता तू, पास झाला, मग पेढे वाटले होते,
हो. हो. हो, पेढे वाटले.
पेढे गोड गोड लागले होते.
नाही, पेढे म्हणजे वाटले, लागले गोड, पण दुसऱ्याच दिवशी झाला ना.
हे दुसऱ्या दिवशी झालं, दुसऱ्या दिवशी नाकारलं.
दुसऱ्या दिवशी त्यांनी या म्हणजे काय केलं सर,
त्या दिवसापासून गॅरेजवर काम करतोय आता. आम्हाला चार पाच पाच महिने झाले होल्ड ठेवले, तर आम्ही हे गॅरेजवर काम करते. आम्ही कुठं कॉन्ट्रॅक्टवर इकडे तिकडे आमचं काम करणं चालू आहे सगळ्यांचं.
गाव कुठलं म्हटलं तुझं?
माझं तालुका औंढा नागनाथ.
औंढा कुठे आलं?
हिंगोली.
हिंगोली. घरी कोण कोण?
आई वडील आणि भाऊ.
भाऊ. आई वडील दोन दिवस तीन दिवस झाले तुम्ही आलात, फोन किती वेळा येतो तुमचा?
येते, दोन तीन बारा येते.
काय आई काय विचार,
आई म्हणते झालं का?
काय करते आई वडील?
शेतीच करता.
किती शे- किती एकर शेती?
दहा एकर आहे.
मग परीक्षा देताना काही स्वप्न पाहिली होती की आता परीक्षा दिली आहे, पास झालो मेरिटमध्ये?
हो, ला स्वप्न पाहिले होते ना, लागन म्हणून असं हे होतं.
तुझं नाव काय?
श्यामा शुक्रनमले, फाळेगाव, हिंगोली जिल्हा.
गाव कुठलं? हिंगोली. तुम्ही एक एक ओळखीचे आहेत तुम्ही.
हो.
आता ही हा मुद्दा पुढे कसं नेणार मला सांग? सर तीन दिवसात तर कोण आलं नाही, काय करणार पुढे?
आमचं एक ठरलेलं आहे सर, जोपर्यंत आमच्या नियुक्ती मिळणार नाहीत तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणारच नाही. कारण यामध्ये आमच्या सर्व विद्यार्थ्याचा काही दोष नाही. त्यांनी जेवढं मागितलं होतं तेवढं आम्ही त्यांना दिलं. आम्हाला फक्त आमच्या नियुक्त्या रुकवलेल्या आहेत त्या संस्थेचा आणि सरकारने बघावं, एवढंच आमचं सी एम साहेबांना म्हणणं आहे, मायबाप जनतेला, की बाबा आम्हाला सरकारने न्याय द्यावा आणि आमच्याकडे लक्ष द्यावं.
सर, आमच्यातलाच एक विद्यार्थी आहे की आ- त्याला दोन महिने नियुक्ती दिली, त्या दिवशी त्याला पगार दिला नाही, काम करून घेतलं.
काही विभागामध्ये काम करून घेतलं.
आज विद्यार्थी आहे.
अच्छा, म्हणजे हा काय नाव तुझं?
सुदर्शन चव्हाण.
कुठे काम करून घेतलं?
मी धुळेमध्ये.
धुळेमध्ये मेरिटची एक्झाम पास झाला, पेढे वाटले, नोकरीला लागला, दोन महिने काम केलं, पण पैसे दिले नाही.
हां, शिंदखेडा तालुका. पैसे पण दिले नाही आणि सेवा समाप्त करून टाकली डायरेक्ट. ते पण व्हॉट्सअपला मेसेज पाठवते पी डी एफ की तुमची सेवा समाप्त झाली आहे, कारण की तुमच्या संस्थेला मान्यता नाही आहे, काही कागदपत्रे आले नाहीत म्हणून. आमचेच काही विद्यार्थी आता लातूरला जॉईनिंग आहेत, अकोल्याला जॉईनिंग आहेत, त्यांना पेमेंट पण झाली, सगळं झालं आहे. मग मला काय नाही, मला तर ठीक आहे, मला कळलं ठीक आहे, पण माझ्यासोबतच्या मित्रांना होल्डवर ठेवलेले, त्यांना तर काहीच नाही. मला तरी घेतलं होतं, मला घेऊन नंतर काढून टाकलं. आणि मी सहा महिन्यापासून घरी गेलेलो नाही आहे. आईवडिलांना काय सांगू मी आता की मला जॉबवरून काढलं? पहिलेच माझ्या पप्पाला हार्ट अटॅक आलेला आहे. परत जर हे सांगितलं तर काय करतील ते? शासन जबाबदार राहणार आहे का या गोष्टीला? हां, आम्ही किती दिवसातून एक दोनदा आत्महत्या करायचा प्रयत्न होते माणसाचा. इथं काय होते आमचा, सहा महिने घरी नाही, औरंगाबादला राहतो मी इथे माझ्या भावाकडे.
मग सहा महिने घरीच नाही गेला.
या मित्राकडून दोन हजार घे, त्या मित्राकडून दोन हजार घे, असं करून चालू आहे. घरचे म्हणतात पेमेंट कधी होणार आहे? मग काय सांगायचं घरच्याला? आम्ही म्हणतो की पुढच्या महिन्यात होऊन जाईल. आम्हाला चॉकलेट देत आहे की तुमचं चार दिवसात निर्णय लावू, नेक्स्ट वीकमध्ये निर्णय लावू. मग असं म्हटलं आम्हाला वाटतं ना एक ना एक दिवस लागेल, म्हणून आम्ही पण पाच महिने वाट बघितली. पण किती दिवसापर्यंत असं चालणार सर?
तुमचा आरोग्य विभागाचा आयुक्त कोण आहे?
आमचे ते कुमरे सर, रंगनायक
रंगानायक नाही, रंगानायकच, रंगानायक साहेब आहे.
रंग नाही
आता ते
त्यांच्याशी कधी पत्रव्यवहार केला तुम्ही?
आता आले ते
पत्रावर नाही, आम्ही पर्सनली भेटलो त्यांना. सव्वीस जूनला आमची त्यांच्याशी बैठक झाली होती. आम्ही मुख्यमंत्री साहेबांच्या निवासस्थानी पण गेलो होतो. तर त्यांनी आमची एक मीटिंग लावली होती आयुक्त साहेबासोबत. आम्ही त्यांना गेल्याच्या नंतर ते म्हणे सगळा रिपोर्ट वगैरे सगळं आमच्याकडे आलेला आहे. आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही समकक्षमध्ये जो जी आर आहे दोन हजार एकवीसचा त्याच्यामध्ये आम्ही पात्र आहेत, तर आम्हाला त्या नियमानुसार तुम्ही नियुक्ती द्या. तर ते बोलले होते की होईल म्हणे, त्यांना जो नियम लागला तो तुम्हालाही लागू होईल आणि नियुक्त्या दिल्या जातील. आज आम्ही फाईल मागून घेतो आणि उद्या परवामध्ये तुमचा निर्णय लावून टाकतो. त्या दिवशी मंत्री साहेब म्हटले होते की अठ्ठेचाळीस घंट्यामध्ये तुमचा निकाल लावून जाईल, सव्वीस जूनला. अद्यापही काहीच झालेलं नाही आमचं.
अठरा वीस दिवस झाले अजून लागलाच नाही. आणि मुळात त्यांनी जी संस्थेची यादी जी आहे ती जर जाहिरातीमध्ये टाकली असती तर आम्ही फॉर्मच नसते भरले. पण निकाल लागण्याच्या अगोदर तरी प्रसिद्ध करायची असती, आम्ही नि साजरा नसता केला. पण त्यांनी आम्ही निवड यादी लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी यादी प्रसिद्ध केली. आम्ही सगळं साजरं केल्यानंतर त्यांनी हे केलं.
तुझं नाव काय?
चव्हाण सुदर्शन.
आता पुढे काय करणार?
आता काय सर वाट हा, मग कुठे राहणार आता?
संभाजीनगरमध्येच राहणार.
ते मित्राकडून पैसे घेऊन राहतो सर, दुसरं काय करणार आहे आता? घरी जाऊन तर सांगू शकत नाही ना मला जॉब.
आता लाडका भाऊ योजना जी आणली आहे सरकारने, बहिणीला दीड हजार रुपये. आता तुम्हाला बारावी पास असेल, तुम्ही बारावी पास आहात?
M A English.
हां, म्हणजे सहा हजार मिळणार.
हां, पण सहा हजारमध्ये होईल? घरच्याला काय द्यायचं? भावांना, माझे माझ्यापेक्षा दोन छोटे भाऊ आहे, त्यांना कसं शिकवायचं? आजी आजोबा आहे घरामध्ये, त्यांचं दुखणं चालू असतं. हप्त्यामध्ये एक दोनदा तरी दुखणं असतं आजी आजोबाचं, माहीत असेल तुम्हाला. मग कसं होणार सहा हजारमध्ये? होतं का सांगा तुम्ही मला? मग नोकरी
याच्यामध्ये असे.
आमची जी मेरिट आहे.
महत्वाची सर आमच्यासाठी.
आमच्या घरामध्ये एक उमेद खुलली होती की आमच्या घरातून माझा मुलगा आज नोकरीला लागला म्हणजे माझ्या घराचं भाग्य उजळलं. आमचे आई वडील शेतात काम करणार आहेत बिचारे. सहा हजार रुपयामध्ये काय होतंय मुख्यमंत्री साहेब? लय जगणं अवघड आहे गोरगरिबाचं. सहा हजार म्हणजे लय मोठी गोष्ट नाही. माझ्या घरी आनंद झाला की आज लागलं माझं पोरगं, पण दुसऱ्या दिवशीच डी व्ही, चार दिवसानंतर डी व्ही झाला. त्यावेळेस मी माझ्या आईबापाला असं खाली मान घालून सांगितलं की मला नोकरी दिली नाही.
त्या दिवशीपासून माझे आई वडील खचलेत. माझा.
तू नाव काय म्हटलं?
चव्हाण सुदर्शन.
म्हणजे हा ज्या संस्थेमध्ये ज्यांनी परीक्षा दिली, दोन महिने काम केलं, दोन महिन्याचे पैसे नाही मिळाले, या, या आणि सेवा समाप्त करून टाकली.
सेवा समाप्त करून टाकली.
म्हणजे अजब सरकारचा गजब कारभार.
आणि आमच्या संस्थेचे काही विद्यार्थी जॉईन आहे, त्यांना पेमेंट पण झाली आहे.
म्हणजे यांच्या या, या, या विद्यार्थ्याने ज्या संस्थेतून परीक्षा दिली याला नोकरी नाकारली आणि काही जण कामावर आहेत. आज तिसरा दिवस आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, हिंगोली असेल, जालना असेल, गड गडचिरोलीचं कोण आहे, विदर्भातलं कोण आहे? हां, गडचिरोली, विदर्भ या सगळ्या भागातून आलेले हे विद्यार्थी आहेत. मेरिटमध्ये पास झाले आणि मेरिटमध्ये पास जाऊन त्यांना नियुक्तीपत्रही मिळालं. म्हणजे तुम्ही कुठे काम करायचं, सरकारी नोकरी आहे, घ घरी सगळा आनंद असेल, यांच्या चेहऱ्यावरही आनंद होता, पेढे वाटले गेले असतील, पण दुसऱ्याच दिवशी मात्र तुमची नियुक्ती स्थगित करण्यात येत आहे, रद्द करण्यात येत आहे, अशा प्रकारचे आदेश व्हॉट्सअपवर आदेश आले. म्हणजे तू नाव काय? सुदर्शन चव्हाण याच्या व्हॉट्सअपवर मेसेज आला की तुम्ही दोन महिने काम केल्यानंतर तुझी सेवा जी आहे ती समाप्त करण्यात येत आहे. आणखी तीन मुलं आहेत. मी या विद्यार्थ्यांचा जो प्रश्न आहे महाराष्ट्रासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे संवेदनशील आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस संवेदनशील आहेत, अजित पवार तडकाफडकी निर्णय घेतात, यो ख योग्य असेल तर तातडीने निर्णय घेतात. या सगळ्या सरकारने या मुलांच्या भवितव्याकडे, कारण तुमचीच परीक्षा त्यांनी पास केलेली आहे, मेरिटमध्ये आलेले आहे, त्यामुळे तुमची अधिक जबाबदारी आहे. फायली नसती ज्या अडकतात, लाल फितीमध्ये जे काही प्रश्न अडकतात किंवा काही हक्क अडकतात त्याला सोडवण्याचं काम मंत्री आणि सरकारचं असतं. सरकारने याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि हा मुद्दा हे सगळे विद्यार्थी लावून धरतायत. त्यांच्या घरची परिस्थिती काय आहे त्यांनी स्वतः सांगितलं. आणि एखाद्याला नोकरी लागली आणि ती नोकरी गेली असेल, त्यांची चुकी नसताना आणि सरकारची चुकी असताना, तर ते दुःख किती वेदनादायी असतं हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. मी आणखी तुम्हाला उद्या पुन्हा अशाच एका ठिकाणी भेटणार आहे जिथे लोकांचे प्रश्न असतील, लोकांचे प्रश्न सरकारपर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न असेल. मु मुंबई कोणाची आणि Maharashtra Konacha या कार्यक्रमात तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील Vilas Athawale, news state Maharashtra.